Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. कांशिवनी येथील मेहराबानो महाविद्यालयात बी एस ए व प्रथम वर्षात शिकणारा सुमित कैलास ढोरे बावीस याचा आज सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास रस्ते अपघातात मृत्यू झाला आहे. सुमित आपल्या दुचाकी क्रमांक एम एस तीस व्ही सहासष्ट चाळीस या वाहनाने महाविद्यालयाकडे जात असताना विजोरा ते येळवण दरम्यान एका ग्रेटर मशीनने दिलेल्या जोरदार धडकेत त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे या ग्रेटर मशीनवर नंबर प्लेट नव्हती, त्यामुळे चालक आणि मालक कोण याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अपघाताची माहिती मिळताच सुमितच्या कुटुंबियांसह गावकरी घटनास्थळी धावले. बार्शी टाकळी पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी अकोला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच महाविद्यालयात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. सुमितच्या अचानक जाण्याने मित्रपरिवारासह संपूर्ण महाविद्यालय शोकसागरात बुडाला आहे. पुढील तपास बार्शी टाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार तुनकलवार यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Ajay Wankhede आणि हेड कॉन्स्टेबल अमित सुगंधी हे करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.